राष्ट्रपती राजवट लागण्यासाठी शिवसेनेबरोबर भाजपही जबाबदार असल्याचा आरोप लोकजनशक्ती पार्टीच्या चिराग पासवान यांनी केलाय. राजकीय महत्वाकांक्षांमुळे जनतेवर राष्ट्रपती राजवट लादली गेल्याचा आरोप त्यांनी केलाय. भाजप मोठा पक्ष असल्यानं सर्वात जास्त जबाबदारी त्यांचीच असल्याचा आरोप सुद्धा पासवान यांनी केलाय. तिकडे राज ठाकरेंनी आज पुन्हा एकदा व्यंगचित्रातून टोला लगावलेला आहे. महायुतीवर त्यांनी टीकेची झोड उठवली आहे. युतीनं दोन हजार अठरा मध्ये अवनी वाघिणीच्या शिकार केली होती. आता महाराष्ट्र नावाच्या वाघानं दोन हजार एकोणीस मध्ये महायुतीची शिकार केली आहे असं म्हणत उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनाही चांगलाच टोला राज ठाकरेंनी लगावलाय. नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. वसंतदादा पाटील यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं विधिमंडळात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शरद पवार यांच्यासह राष्ट्रवादीचे सर्व आमदार यावेळी उपस्थित होते. वसंतदादा यांच्या स्मृतीला सर्व आमदारांनी यावेळी अभिवादन केलं. तिकडे sangali त कृष्णा काठावर त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पणत्यातून साकारलेला शंकराची पिंड आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली. संध्याकाळी या घाटावर त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं मशाल महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी हजारो भक्तगण उपस्थित होते. ऐतिहासिक गोविंदगडावर गेली सहा वर्ष त्रिपुरारी पौर्णिमेला मशाल महोत्सव आयोजित केला जातो. गावचे ग्रामस्थ आणि परिसरातील शिवभक्त या गडावर मोठी गर्दी करतात.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत. Chandrapur जिल्ह्यात वाघाच्या जोडीचं दर्शन आज प्रवाशांना घडलं. जिल्ह्यातल्या एका मार्गावरून दोन वाघ अगदी बिनधास्तपणे डौलदार अंदाजात चालत होते. हा रस्ता नेमका कुठला हे स्पष्ट झालेलं नाही, पण चांदण्या रात्रीत या दोघांची ही जी सैर आहे ती मात्र कॅमेऱ्यात कैद झाली. रस्त्यावर अचानक वाघांची जोडी दिसल्यानं रस्त्यावरची वाहतूक काही काळासाठी थांबली होती. या वाघाच्या दर्शनामुळे या परिसरातून ये जा करणाऱ्या शेतमजूर आणि ग्रामस्थांची मात्र भीतीनं गाळ उडाली.
थांब, हालू नको, हालू नको. कर कर पटकन कर.